महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सगळ्यात मोठा फटका कुणाला बसला असेल तर तो काँग्रेसला. एकेकाळचा देशावर राज्य करणारा काँग्रेस पक्ष, ज्यानं महाराष्ट्रासारख्या राज्यात अनेक वर्ष मुख्यमंत्री पदासह सत्ता उपभोगली, त्याच काँग्रेसचे यंदा अवघे सोळा आमदार निवडून आलेत. बाळासाहेब थोरात, prithviraj chavan यांसारख्या दिग्गजांना पराभवाची चव चाखावी लागली. कधी नव्हे ते यंदा काँग्रेसचं पानिपत झालं. आता निकाल लागून जवळपास दीड महिना जाऊन गेलाय. दारुण पराभवानंतर अंगातील मरगळ झटकून काँग्रेस आता कामाला लागले. पक्षाच्या संघटनेत फेरबदल होताना दिसत आहेत. काहीही करून स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकीत तरी आपलं अस्तित्व दाखवावं यासाठी काँग्रेसमध्ये खांदेपालट बघायला मिळेल. सुरुवात होते प्रदेशाध्यक्ष पदापासून. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी सध्या nana patole असून त्यांना हटवून माजी मुख्यमंत्री prithviraj chavan किंवा सतेज उर्फ bunty patil यांना हे पद देण्यात यावं अशी चर्चा काँग्रेसच्या गोटात सुरू असल्याचं बोललं जातंय. prithviraj chavan आणि satej patil यांच्यात कोण सरस आहे, कुणाला प्रदेशाध्यक्ष करणं काँग्रेससाठी बेस्ट ठरेल, तेच आपण समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महाराष्ट्र काँग्रेसचं प्रदेशाध्यक्ष पद हे तसं वजनदार पद. राज्याच्या संपूर्ण काँग्रेसची सूत्र प्रदेश अध्यक्षांच्या हातात असतात. बैठका घेणं, इतर पदांच्या नेमणुका करणं, पक्षाची ध्येय धोरण ठरवणं आणि त्यानुसार रणनीती आखणं हे प्रदेशाध्यक्षांचं काम. जर कोणासोबत आघाडी असेल तर त्या ठिकाणीही योग्य समन्वय साधून पक्षवाढीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणं ही प्रदेशाध्यक्षांची जबाबदारी असते. सध्या nana patole हे काँग्रेसचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष आहेत. भाजप विरोधी लढणारा एक आक्रमक चेहरा, ज्याला ईडी किंवा सीबीआयची भीती नाही, मात्र पक्षातील अन्य नेत्यांशी म्हणावे असे चांगले खास संबंध नसणं किंवा महाविकास आघाडीतील इतर पक्षांसोबत योग्य समन्वय राखण्यात आलेले अपयश असो, काँग्रेसची जी काही वाताहत झाली त्याला nana patole जबाबदार आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. जागा वाटपावेळी nana patole आणि संजय राऊतांमध्ये झालेली तुतुमेमे ही सुद्धा महाविकास आघाडीची गाडी पलटी होण्यास कारणीभूत ठरली असं देखील बोललं जात आहे. आता विधानसभेतील पराभवानंतर पक्षाला पुन्हा एकदा उभारी घेण्यासाठी केंद्रीय नेतृत्वानं प्रदेशाध्यक्ष बदलण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. काँग्रेस हायकमांड आता नव्या प्रदेशाध्यक्षांच्या शोधात आहे. त्यासाठी राज्यातील काही प्रमुख नेत्यांची मतं जाणून घेण्यासाठी दिल्ली इथं मकर संक्रांतीनंतर बैठक होणार आहे. maharashtra congress प्रदेशाध्यक्ष पदासाठी माजी मुख्यमंत्री prithviraj chavan आणि satej patil यांची नावं सध्या आघाडीवर आहेत. prithviraj chavan हे सध्या महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या पाठीशी चार वर्षांचा अनुभव असल्यानं संपूर्ण राज्यभर त्यांचं नेटवर्क आहे. एक सुसंस्कृत स्वच्छ चारित्र्याचा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
केंद्रात मनमोहन सिंग सरकार असताना पंतप्रधान कार्यालयात राज्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम देखील पाहिलं होतं. गांधी घराण्याचे विश्वासू तर ते आहेतच, पण एक अभ्यासू आणि दूरदृष्टी असलेला नेता म्हणून सुद्धा prithviraj chavan हे इतरांपेक्षा उजवे ठरतात. सध्या महाराष्ट्र काँग्रेसमध्ये नेत्यांची एक सुद्धा पोकळी निर्माण झाली आहे. अंतर्गत मतभेद आणि गटातटाचं राजकारण आजही काँग्रेसचा गळा घोटतंय. त्यामुळं सर्वसमावेशक, सर्वांना एकत्रित ठेवणारा आणि हे सगळं करत असताना महाविकास आघाडीची सुद्धा योग्य समन्वय असणाऱ्या नेत्यांची काँग्रेसला गरज आहे. prithviraj chavan इथं अगदी फिट बसतात. महत्वाची बाब म्हणजे prithviraj chavan यांचं राजकारण सरकार विरहित आहे. पृथ्वीराज बाबांकडं कुठला साखर कारखाना नाहीये ना कुठली बँक आहे, त्यामुळे ईडी आणि सीबीआयच्या जाळ्यात अडकण्याची किंवा चौकशीच्या दबावाखाली पक्ष सोडण्याची भानगडच नाहीये. इतर दिग्गज नेत्यांप्रमाणे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत prithviraj chavan यांचा सुद्धा पराभव झाला असला तरी स्वच्छ आणि पारदर्शक नेता म्हणून त्यांची राज्यभर असणारी ओळख आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या कारभाराबाबत स्पष्टपणे मत मांडणारा अभ्यासू नेता म्हणून prithviraj chavan यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा कारभार स्वीकारावा असं देखील काही वरिष्ठ नेत्यांना वाटतंय. त्यामुळं प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारावं यासाठी दबाव वाढत आहे. मात्र prithviraj chavan यांनी नव्या नेतृत्वाला संधी मिळावी, काँग्रेसचा अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्रातील असावा असा आग्रह धरून कोल्हापूरच्या satej patil यांचं नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी पुढे केलंय असं देखील आता बोललं जातंय. राज्यातील निम्म्याहून अधिक काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी सुद्धा satej patil यांचंच नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी सुचवलं असल्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. satej patil हे सुद्धा अभ्यासू नेते असून सर्वांशी मिळून मिसळून राहणार आहेत. पण satej patil यांच्यासाठी प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारणं वाटतं तितकं सोपं नसणार आहे. त्याचं कारण म्हणजे कोल्हापूरचं बदललेलं राजकारण. कोल्हापुरात पहिल्यांदाच महाडिक, मंडलिक आणि मुश्रीफ हे तीन मातब्बर नेते satej patil यांच्या विरोधात उभे आहेत. विधानसभा निवडणुकीत सतेज पाटलांनी कोल्हापुरात हटून पाच जागा लढवल्या खऱ्या, मात्र त्यातील एकाही जागेवर त्यांना मतदारसंघात काँग्रेसचा झेंडा फडकवता आला नाहीये. एवढंच काय तर कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील स्वतःच्याच पुतण्या म्हणजे ऋतुराज पाटील यालाही निवडून आणता आलं नाहीये. सांगायचं तात्पर्य हेच की bunty patil स्वतःच्या कोल्हापुरात विरोधकांच्या चक्रव्यूहात अडकलेत. अशा वेळी राज्याची धुरा ते कशी काय सांभाळणार हा एक प्रश्न आहे. बाकी vishwajit kadam, अमित देशमुख या दोन युवा नेत्यांची नावही काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत आहेत. मात्र दोघेही युवा असल्यानं त्यांना काही मर्यादा सुद्धा आहेत. भाजपसारख्या तगड्या प्रतिस्पर्ध्याला आव्हान द्यायचं असेल तर आक्रमकतेसोबतच अनुभव आणि अभ्यासाची जोड असायला हवी हे काँग्रेस हायकमांडला माहिती आहे. त्यासाठीच त्यांनी prithviraj chavan यांच्या नावाला पहिलं प्राधान्य दिल्याचं आता बोललं जात आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, maharashtra congress प्रदेशाध्यक्ष पदासाठी prithviraj chavan यांची निवड व्हावी का, की satej patil या कोल्हापूरच्या पैलवानाच्या गळ्यात प्रदेशाध्यक्ष पदाची माळ पडावी? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.